रोल सर, काय सांगाल? कालपासनं तपास कार्य, शोध कार्य सुरू आहे.
अ, दिनांक चौदा ऑगस्टच्या रात्रीपासून कळंब तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे मांजरा नदी आणि वासेरा नदीला पूर आलेला आहे. नदीकाठची सगळीच गावं प्रभावित झालेली आहेत. काल खोंदला गावामध्ये दोन व्यक्ती आणि काही पशुधन, आथर्डी गावामध्ये पाथर्डी गावामध्ये काही व्यक्ती आणि पशुधन आणि इटकूर गावामध्ये काही व्यक्ती आणि पशुधन अ, या पुराच्या पाण्याने वेढलं गेलं होतं. त्यांना स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन, सर्व प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन धाराशिवची टीम यांच्या मदतीने अ, सर्व व्यक्तींना आणि पशुधनाला वाचवण्यात आलं. परंतु खोंदला गावचे रहिवासी सुब्राव शंकर लांडगे हे केज तालुक्यातील गावामधून खोंदला गावामध्ये नदी क्रॉस करून येत असताना पाण्याच्या मोठ्या प्रवाहाने नदीत वाहून गेले. काल दिवसभर सर्वांच्याच अ, सहकार्याने शोध मोहीम चालू होती, परंतु ते मिळून आले नाहीत. आज सकाळी पुनश्च एकदा आपत्ती व्यवस्थापन टीम, महसूल प्रशासन आणि ग्रामस्थ अ, असे मिळून सर्वांनी शोध मोहीम चालू केलेली आहे. तसेच नदीकाठच्या गावांमध्ये पीक पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान चालू झालेलं आहे. त्याचे पंचनामे चालू करण्यात आलेले आहे. प्रशासनाच्या वतीने लोकांना, नदीकाठच्या लोकांना सुरक्षित आणि सतर्क राहण्याचं मी आवाहन करतो. Thank you.
इथं आलेत म्हणल्यावर त्यांचं दाखवू द्या ना असं. पुन्हा छत्री घेऊन कशाला व्हिडिओ काढायची?
जवळपास अ, अख्खं गावाच्या शेवटपर्यंत हजार फुटापर्यंत पाण्याखाली.
दोन हजार नाही, दोन हजार, तीन हजार नदी पात्रापासून नदी पात्रापासून.
दोन हजार. हा.
त्यांच्या जमिनी भोपला केज तालुका या ठिकाणी असल्यामुळे त्यांना तिकडे त्यांचं पशुधन आहे, जनावरे आहेत, त्यामुळे त्यांना जावंच लागत आहे. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
बोलण्यात आलं का?
काय परिस्थिती काय आहे सध्या?
परिस्थिती रस्त्याची हाईट वाढविण्यात यावी, कारण अं, पाऊस जास्त झाला की पूर येते, पूर आला की तिकडे जाण्यासाठी अडचणी निर्माण होतात.
प्रशासनाकडे तुमची काय मागणी असेल?
ते रस्ता उंच व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
अ, जे संबंधित व्यक्ती एक वाहून गेले आहेत ते तुमच्या घरातीलच आहेत का?
हां, हो, चुलतेच आहेत आमचे ते.
प्रशासनाने काही त- तत्काळ कारवाई केली का दिरंगाई झाली त्यांच्यामध्ये?
नाही नाही, अं, त्यांनी त्यांचे जे नियोजन होतं ते लवकर आले, ही यंत्रणा ही आले ती आतापर्यंत काय आणखी शोध लागलेला नाही.
या रस्त्याच्या बाबतीत अ, प्रशासनाकडे पाठपुरावा काही केला होता का याच्या अगोदर?
अं, ह्याच्या आधी हाईटसाठी नव्हता केलेलं, हाईटसाठी झालेलं नाही.
आता जाताना ह्या पाण्याच्या परिस्थितीमधून जावं लागतं तुम्हाला?
हो, तिकडे जाण्यासाठी पाणीतूनच जावं लागतं.
अ, किती ते- तुमच्या तिकडे किती शेत?
दहा बारा एकर पर तसे तर वीस एक कुटुंब आहेत तिकडे जमीन आहे अशी.
आणि अ, जनावरे किती तिथं आता?
जनावर सगळे चार पाच चार पाच आहेत.
काल पण तुम्ही इथनंच गेला होता का?
हा, नाही, आम्ही उशिरा गेला, तिकडून गेला.
पाणी कमी झाल्यानंतर.
कारण इथं पाणी जास्त होतं, आता थोडंसं कमी झालं.
ठीक आहे. अ, प्रशासनाकडे अ, तुमच्या गावातर्फे काय मागणी आहे? ठोस मागणी आहे?
काय नाही, रस्त्याची हाईट वाढवून मिळावी त्या अपेक्षेने.
ठीक.
नाही येत ना? असं जवळपास
इथं आलेत म्हणलं त्यांचं दाखवू द्या ना, असं पुन्हा छत्री घेऊन जातात.
पत्रा बाहेर आलंय. पत्र तिथूनच आहे. झाड आहेत का तिथूनच पत्र, हितकं पत्र, हे पत्रा बाहेर.
हवा हवा मारते ना.
हम्म.